बोला सियावर रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. उपस्थित शिंदाड गावचे सुज्ञ मतदार बंधू, 2024 विधानसभा इलेक्शन 20 तारखेला मतदान आहे, त्यासाठी आपण आता एक सभा आयोजित केली. खरं तर ऐनवेळेस आयोजन झालं तरी एवढ्या मोठ्या संख्येने सर्वजण उपस्थित झाले, त्याबद्दल मी पहिले सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि दर 5 वर्षात निवडणूक होते, ह्या वर्षाची आमदारकीची निवडणूक वेगळी आहे, कारण का एक उच्च शिक्षित डॉक्टर हा या कुस्ती म्हणा, लढाई म्हणा, युद्ध म्हणा याच्यात उतरला आहे. हा एक मोठा बदल आपल्याला दिसतोय आणि याला जबाबदार आजची परिस्थिती आहे की आयोगाने माझं जर पार्श्वभूमी बघितली की एक शेतकऱ्याचा मुलगा, माझे वडील फक्त 9वी पास होते, शेती करता करता डॉक्टर झालो, डॉक्टरकी करता करता वडिलांसाठी सरपंच झालो, सरपंच झाल्यावर योगायोगाने मार्केटचं इलेक्शनचा योग आला. 1.5 वर्षापूर्वी कृषी उत्पन्न बाजार समितीचं जेव्हा इलेक्शन लढलो त्याच्या आधी मला असं वाटायचं की राजकारण खूप कठीण काम आहे. म्हणजे मला असं वाटायचं की मार्केटच्या इलेक्शनच्या आधी की राजकारण म्हणजे खूप मोठा समुद्र आहे, आपण तर जेमतेम पोहू शकतो, समुद्रात कसं काय पोहू. पण मार्केटचं इलेक्शन जेव्हा मी जिंकलो तेव्हा मला जो समुद्र वाटत होता ते पाणी फक्त माझ्या गुडघ्यापर्यंत येतंय असं मला जाणवतंय. कारण राजकारण हा बुद्धीचा खेळ आहे आणि हे जे आता गप्पा मारणारे आप्पा किंवा ही जी मंडळी आहे समोर, यांची विचारशक्ती जिथं संपते तिथं डॉक्टर नीलकंठ पाटलाची विचारशक्ती सुरू होते. त्याच्यामुळे मार्केटच्या इलेक्शनमध्ये त्यांनी मला बिलकुल गांभीर्याने घेतलं नाही. त्यांना वाटायचं की चार भिंतीत काम करणारा डॉक्टर हा कसं काय 15 दिवसाच्या आत तयारी करतो आणि हा अचानक कसं काय निवडून येईल. पण जो माझा वैयक्तिक अभ्यास, अनुभव आणि लोकांची जी मी सेवा केली होती आणि लोकांवर जो माझा विश्वास होता, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हटलं तर खूप माझ्या विरोधात त्यांनी पैसा वापरला, काउंटिंगसुद्धा मॅनेज होती. म्हणजे जेव्हा मतदान मोजलं गेलं, माझ्या ज्या मला मतदान भेटलं होतं, माझ्या फुल्या या माझ्या विरोधांना त्यांनी मोजल्या, माझ्या फुल्या विरोधांना मोजल्या तरी मी त्यांच्याकडनं पराभूत झालो नाही. याचा अर्थ तुम्ही लावा की किती भयंकर विजय होता. माझ्या माहितीनुसार विधानसभेच्या इलेक्शनपेक्षा कठीण इलेक्शन मार्केटचं मी जिंकून आलो आहे. त्याच्यामुळे विधानसभा ही त्या मानाने म्हणजे मार्केटचं इलेक्शन जर इंग्रजीचा पेपर होता माझ्यासाठी, तर विधानसभा आहे माझ्यासाठी हिंदी किंवा मराठीचा पेपर असं मला वाटतं.
कारण लोक तयार आहेत, लोकांना बदल पाहिजे, लोकांना परिवर्तन पाहिजे. मी जिथे पण गेलो तिथे लोकांचं म्हणणं आहे की जुने नको, जुने नको, जुने नको. मागच्या वेळेस पण तेच झालं, जुने नको म्हणून एक नवीन माणसाला संधी द्यायचा प्रयत्न झाला, पण तो नवीन माणूस जो आहे तो पाचोरा शहरात चालला नाही आणि त्याला भडगावमधनं मतदान भेटलं काही प्रमाणात. पण आता मी जर स्वतः भडगावमधनं उभा राहतोय तर तिथून मतदान भेटायचा काही विषय नाही. म्हणजे याचा अर्थ की सगळ्यांनी एक दिलाने एक मताने परिवर्तनासाठी सज्ज व्हा आणि आपलं मतदान वाया जाणार नाही याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. जसं डॉक्टर डॉक्टरकी चांगली करत होता, मग राजकारणाची काय गरज पडली? जसं मी नेहमी सांगतो की माझं राजकारण हे हिंदुत्व टिकावं आणि शेतकरी जगावा या गोष्टींसाठी आपण राजकारणाचा हा वसा घेतला आहे किंवा आपण हे काम सुरू केलं आहे. तर आपण शेतकऱ्यांसाठी काय करू शकतो? तर मी जेव्हा योगायोगाने मार्केटला निवडून आलो तेव्हा पहिल्या 8 दिवसातच मी ते सिद्ध करून दाखवलं. म्हणजे केळीकट्टीचा विषय असो किंवा मार्केटचा रात्री 2:30 वाजता मार्केट उघडतं हा मार्केटचा टाईम असो. मार्केटचं इलेक्शन निवडून आल्यावर मला जेव्हा कळलं की 2:30 वाजता मार्केट उघडतं, म्हणजे भडगाव पाचोराचंच मार्केट हे 2:30 वाजता उघडतं आहे आणि चाळीसगाव आणि जळगाव हे दोघी आजूबाजूचे मार्केट सकाळी 5-6 वाजता उघडतात. मला तर पहिले धक्काच बसला की इथं लोक म्हणताय की मी शेतकरी पुत्र आहे, मी शेतकरी पुत्र आहे, बॅनरवर त्यांचा शेतकरी पुत्र राहतो. 6 म्हणजे जवळपास अर्धा डझन पक्ष, अर्धा डझन नेते, पण शेतकऱ्यांचा विषय कोणी बोलायला तयार नाही, शेतकऱ्यांच्या विषयी कोणी काम करायला तयार नाही. आणि मार्केट रात्री 2:30च्या ऐवजी सकाळी 5ला करणं हा काही मोठा निर्णय नाही आहे, एकदम सोपं काम आहे, तरी यांची बोंब पडली नाही. शेवटी मला मार्केटमध्ये जेव्हा मी निवडून आलो आणि लोक मला जेव्हा सांगायला लागले की आमचं भाजी मार्केट 2:30 वाजता उघडतं, आम्हाला रात्रभर जागावं लागतं, रात्री जाण्याच्या चक्करमध्ये ॲक्सिडेंट होतात, बरेच जण त्याच्यात फ्रॅक्चर झाले, बरेच जण त्याच्यात मृत्युमुखी पडले, बऱ्याच जणांनी म्हणजे जवळपास 50% भाजीपाला शेतकरी यांनी भाजीपाला लावणं बंद करून टाकलं. म्हणजे असं कसं शासन चालू आहे की तुम्ही शेतकऱ्यांना त्याचं काम करायला त्याला म्हणजे त्याचं काम करणं त्याच्यापासून सुटतंय, म्हणजे शेती करणाऱ्याला तुम्ही त्याच्यापासून प्रवृत्त करताय. मग तुमच्या शासनापेक्षा तर इंग्रजांचं शासन चांगलं होतं, जेव्हा फक्त ते कर घ्यायचे, काम तरी करू द्यायचे. आणि आजचं जर आपण म्हणजे आमदार बघितला किंवा शासन बघितलं की रात्री 2:30 वाजता तुम्हाला लाज वाटायला पाहिजे की तुम्ही एका कुठेतरी बोलले की मी भाजीपाला विकत होतो म्हणे. आता मला तर माहिती नाही, मी ऐकलं नाही, पण ते आमदार स्वतः बोलला की मी भाजीपाला विकत होतो, मग मी असं झालं, मग तसं झालं. अरे मग तू भाजी विकता विकता 50 खोक्यापर्यंत कसा गेला? हा एक हिशोब तर तो उघड झाला आहे लोकांसमोर. आणि मग आपण जर भाजीपाला विकत होतो आणि मग आपण आमदार झालो, मग आपल्याला एवढी अक्कल तर पाहिजे ना की जो 2:30 वाजता भाजीपाला विकायला शेतकरी येईल त्याला किती अडचणी आहेत. म्हणून आपण आपलं जी पार्श्वभूमी आहे त्याचा अभ्यास करून तरी तो कमीत कमी तो टाईम करायला पाहिजे होता सकाळचा, पण तो झाला नाही. आणि मी निवडून आल्यावर जेव्हा मी तो मुद्दा घेतला म्हणून त्यांनी काही 2-3 महिने ते चालवलं, परत तो त्याचे जे कार्यकर्ते ते पोचण्यासाठी 2:30चा टाईम केला.
मग कुठेही लोकशाही म्हणजे स्वतःचे कार्यकर्ते पोचण्यासाठी, स्वतःचे कॉन्ट्रॅक्टर पोचण्यासाठी वाटेल ती कामं करायची, वाटेल तितका पैसा कमवायचा आणि जो पैसा कमवला आहे तो अशा इलेक्शनमध्ये वापरायचा. एक महिन्यापासून सभावर सभा चालू आहे, ताफेवर ताफे निघताय, प्रत्येक ठिकाणी 500 रुपये रोजानं मजुरीवर माणसं आणले जात आहेत. आता यांनी जेव्हा फॉर्म भरले तेव्हा यांच्या गाड्या कुठून होत्या माहिती आहे तुम्हाला? माहिती आहे का? आता हा गुंडगिरीचा एकदम म्हणजे सबूत आहे की एक जण सुद्धा अ किंवा ब म्हणत नाहीये. एवढी सगळ्यांना भीती आहे, जो शब्द उचलेल तो मार खाईल. तुम्ही नका सांगा, मी सांगतो तुम्हाला की विधानसभेचा फॉर्म भरायचा होता भडगाव पाचोऱ्याचा, चाळीसगावच्या गाड्या, बुलढाण्याच्या गाड्या, धुळ्याच्या गाड्या, अजिंठ्याकडच्या गाड्या, म्हणजे तुमची लायकी पण नाही की तुम्ही रोजानं माणसं आणताय आणि इथले माणसं सुद्धा रोजानं तुमच्याकडे येऊ शकत नाही. तुम्हाला विधानसभेच्या बाहेरचे माणसं आणावं लागताय, मग मतदान कुठून पडणार आहे तुम्हाला? म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला विधानसभेच्या बाहेरून विकत माणसं आणावी लागली त्या दिवशी तुमचा पराभव झालाय. आणि जी सज्जन शक्ती आहे सगळी डॉक्टर बरोबर उभी आहे, फक्त बरेही काय ना नाही आता चालू देऊ, म्हणजे वाडी शाळा तयारीने बोलू लागले असतं. सगळ्यांना असं माहिती आहे की मी अहिराणी बोलतोच, बरोबर आहे ना? तर विचार म्हणजे पैसा दिसून सुद्धा तुम्हाला जर लोक जमतच नाहीत म्हणजे तुम्ही आज काय लायकी आहे? 10 वर्ष आमदार रेसन, एवढा कंपन्या रेसन, एवढा पैसा रेसन, एवढा कार्य करतस नाही तुम्ही, फौजा करतस आणि तुम्हाला फॉर्म भरासाठी जर तुमले बुलढाणातून गाड्या आणण्या पडतील म्हणजे तुम्ही अवकाश आज शून्य होई जायले. आणि जे पण सज्जन मतदान आहे म्हणजे तो माणूस कुठलाही पक्षमा असू द्या, तो उबाठामा असू द्या, शिंदेगटमा असू द्या, कुठल्याही पक्षमा असू द्या, सगळा मना माणसे आहेत, सगळा माले मतदान करणार आहेत. आणि हाही आपले 20 तारीखले मतदान होईल, 24 तारीखले कळी की जसं जसं मार्केटना इलेक्शन माहिती उमजच नाही की डॉक्टरले मतदान कोणी करं. जसं एक सिरियल होती, मी जो आहे शाळामा होतो किंवा कॉलेजमा होतो, शक्तिमान नावानी सिरियल होती, बरोबर आहे ना? म्हणजे आज ज्या 40 वर्षांना आसपास होते तशी ती देखील होती की तो गंगाधर बने आणि तेव्हा त्याले मार्केटमा जो गंगाधर तसले वाटना तो शक्तिमान होता. आणि आता पण तुम्ही आधी एक वर्षभर काय करतेस? डॉक्टर उभा राहणार आणि डॉक्टर डमी आहे, म्हणजे भाऊ म्हणस आप्पाना डमी, आप्पा म्हणस भाऊना डमी आहे. म्हणजे माघारनी एवढी अफवा तयार केली दिसली की आता काल मी जुवार्डी गाव होतो, भडगाव तालुकाना, तर लोकीसी मला सांगू की 4 तारीखले आमले असं माहिती बनवतं म्हणे की डॉक्टरनी माघार होई गी.
म्हणजे माघार लेली नसताना पण एवढी अफवा पसरली की माघार होई की. अरे पण एवढा मूर्खपणा करून तुम्ही साध्य काय होणार आहे? डॉक्टरविषयी तुम्ही काहीतरी युद्ध रीती काहीतरी आजमावा. तो अटकी, कसा अटकी, कसा त्यांना विषयी काय बोलणार नाही, काय नाही, काहीच तयारी नाही. फक्त माघारली, माघारली. फॉर्म 4 तारीख नंतर आता तसे समजलं की अरे, यांनी तर माघारली त्यांनी. आणि आज 15 तारीख आहे की अजून तसे नेमकं माहिती नाही की डॉक्टरना कार्यकर्ता कोण कोण बरोबर आहेत, कोण कोण काय करणार. नुसती झामल चामल चालू आहे तशी, काहीच कमरणार नाही. आणि हा गंगाधर जसे जो वाटी राहणार, तो 20 तारीख जसे कडी आणि 24 तारीखना रिझल्ट मा कडी की ज्याला आपण गंगाधर समजी जाणतो, तो खरा शक्तिमान होता. कारण मुद्दा एवढा स्ट्रॉंग आहेत ना. आज मनाकडे 25-30 पोर, एक जण फोन ना म्हणे 25 पोरे भेटायला राहत म्हणे पाचोरा शहरमधला. आता मला वाटलं इलेक्शन आहे बुवा, आता डॉक्टर आहे, इलेक्शन आहे, मग काहीतरी पार्टी द्या, पैसा द्या, येण्यासाठी कोणी येतोय. 25 पोरे उन्हात अलग अलग एरियामधला सपासप सपासप बसत सर्व चहा मागाडी. मी वाट देखी तू या पैसा कोई मागतील, पार्टी कोई मागतील. पण त्याचे विषय काय लिहिता की आम्ही सर्व सुज्ञ आहेत, नोकरी करणार आहेत, कोण काम धंदा करणार, आमल्याही दोन नंबरनं जे चालू आहे ते बंद व्हायला पाहिजे, आमना तरुणाचा काहीतरी विचार व्हायला पाहिजे आणि बदल व्हायला पाहिजे, गुंडागर्दी कमी व्हायला पाहिजे, असा त्याची मनाकडे विषय मांडा. म्हणजे सज्जन शक्ती जिवंत आहे. आणि एवढा पण पाचोरा शहरमा काहीतरी 59 बूथ आहेत आणि 59 बूथना 25 पोरे आणि त्याचं जर पूर्ण त्याचे सांगा की 50-60 त्याचा मित्र परिवार आहे, म्हणजे प्रत्येक बूथना बूथ प्रमुख माले घर बसल्या भेटणार, घर बसल्या बूथ प्रमुख भेटणार. आणि यसले पैसा, तुफान पैसा खर्च करीसन यसले बोंब नी पडणार. जितला या आधे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बोलावं, कशासाठी बोलावं की बुवा मतदान वाढी, तरी काम उलटं होई गे. या आतापर्यंत सांगत होतात की 3200 कोटी रुपयांना आम्ही विकास करा. एकनाथ शिंदे सांगे की 4 कोटी दिनतात, मग मधला 800 कोटी घ्यात कोठे? जो दुसऱ्यासाठी खड्डं करणार आहे आणि जो धर्मानं काम करणार आहे, त्यांना मजार जर तुम्ही येशात, तर माले तसं तंगडं तोडण्याची गरज नाही, तसं तंगडं ऑटोमॅटिक तुटणार आहे. म्हणजे असंच एक उदाहरण आहे, पिंपरी गावामध्ये, तुम्ही नाव सांगत नाही, तो माणूस मार्केटना टाइमले वाकडा वाकडा चाल राहता, त्यानं आज खरंच हात बी तुटेल होता आणि तंगडं बी तुटेल होता. तर मला 6 महिना कुठेच दिसणार नाही. आज त्यांना जो घर गो तर म्हणे की फ्रॅक्चर आहे म्हणे. म्हटलं नियतीनं म्हणजे न्याय दे का, एकदम फास्ट न्याय. जो डॉक्टरले लढणार त्याला देव ऑटोमॅटिकच काहीतरी त्यांना लोचाव काटकच मोठा. तशी गुंडगिरी काढी. तर गुंडगिरीचा विषय असा आहे की मागला टाइमले तो गुंड नको म्हणे सर, या बोले निवडून नको. आता हाव भाऊ त्यापेक्षा पुढे चालला गेला. काम करणं आहे. आणि अर्धा लोक असं आहे की तिथं डायबिटीज झाले, म्हणजे बेडरूम पासून, म्हणजे जर झोपतोच आपण, तसून जर बाथरूम पर्यंत जर जाऊन राहिलं तर तसे दम लागी, असा अर्धा उमेदवार उभा आहे, त्याचा काय फायदा आहे? तर सर्वजण सुज्ञ व्हा, जागरूक व्हा आणि हा जो परिवारवाद आहे, गुंडगिरी, दडपशाही आणि या गोष्टी आपल्या बाउंड्रीना बाहेर हाकलण्या आहे. म्हणून तर आपण बॅट चिन्ह लिहिलं. बॅट चिन्ह म्हणजे ते गदासारखं आहे. मी तर गदा मागेला तुम्ही की द्या म्हटलं शिकवला, मला गदा द्या. गदानं चिन्ह कडे नव्हतं. म्हणजे ठीक आहे, मग गदा नाही पण ते बॅट गदासारखी दिसते आणि बॅटनं चिन्ह करी द्या. काही बॅट जी आहे, काही परिवर्तननी बॅट आहे, काही विकासनी बॅट आहे, काही शेतकरीसाठी आणि हिंदुत्व टिकावासाठी आणि शेतकरी बांधवांसाठी बॅट आहे. आणि अजून एक, म्हणजे आता जसं विकासजीने सांगितलं की 5,000 रुपये फुली, 10,000 रुपये फुली, जशी अवकात बी नाही थोडी 10,000 पुढे जाणार नाही. मना माहितीनुसार 1000 रुपये आणि 500 रुपयाला प्रयोग मागला पहिले जाया होता. या टाइमले 1000 किंवा 2000 प्रयोग जास्तीत जास्त करतील त्या. 4 वाजेनंतर कदाचित ते 2000 पुढे थोडंफार जाऊ शकत. जसं पोया फुटस ना, तसं ते 20 तारीखला समजी फुली काय फुट राहणी ते. लोकीशी ठरेलेले, येसनी हरामनी कमायले, येसनाकडे लेवानं, मतदान डॉक्टरले करानं. प्रत्येक नामा डॉक्टर, नर्स काही कंपल्सरी राही आणि जे औषधी आहे, सरकारी औषधी, म्हणजे जळगाव जिल्हामा कोठे बी औषध फुटणं, भलेही ते जळगावना सिव्हिलमा औषध भेटणार नाही, पण ज्या भडगाव पाचोरा विधानसभामा ज्या गावे तिथं 100% औषध भेटी आणि गरीब कल्याण, गरीब कल्याण कसं होईल ते आपला प्रथम हेतू आहे. त्याचा परिवर्तन नातेमा सर्वजण सहभागी व्हा.